नमस्कार, आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहे ते एकदम परफेक्ट जाळीदार मऊसूद असे गुलगुले पाहू शकता. इन्स्टंट बनवलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. ईद येते त्यामुळे बनवलेले आहेत, तर सर्वांना ईदच्या खूप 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 शुभेच्छा. नमस्कार, Annapurna rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हा एक कप गूळ घेतलेला आहे. आपल्याला अगोदर त्याला विरण्यासाठी पाणी घालायचंय, तर मी अर्धा कप पाणी घातलंय आणि आपल्याला थोड्या वेळासाठी हा गूळ विरेपर्यंत असंच ठेवायचं आहे. बारीक कापून घेतलेला आहे गूळ. गूळ विरण्यासाठी थोडासा वेळ लागतो. गूळ विरलेला आहे आता पाच सात मिनिटानंतर पाहू शकता. आता आपल्याला मिक्सिंग बाउलमध्ये गव्हाचं पीठ घ्यायचंय, दीड कप गव्हाचं पीठ घ्यायचंय
गोड आहे त्याच्यात. काय बनवलं?
आणि पाव कप रवा घालायचा आहे. रव्यामुळे काय होतं, छान खुसखुशीत होतात, जाळी पडते आणि कमी तेलकट होतात, त्यामुळे रवा वापरायचा आहे, अगदी ऑप्शनल आहे. आणि मी हे खोबऱ्याचा किस घातलाय एक छोटी वाटी, अर्धा चमचा बडीशेप, हे चवीपुरतं मीठ घातलंय थोडंसं चिमूटभर, आणि थोडंसं जायफळ घालायचंय आपल्याला. तुम्ही सुंठ पण वापरू शकता किंवा वेलची. जायफळ टाकले थोडं खिसून किंवा पावडर वापरू शकता. त्यामध्ये आता
मिशो मिशो हे पण
हाफ टीस्पून
ह्याला काय म्हणतात? अलबत्ता खलबत्ता.
सोडा घातलेला आहे, आपण लगेच बनवतोय त्यामुळे, नाहीतर मग तुम्हाला जर सोडा वापरायचा नसेल तर संध्याकाळी पीठ मळून ठेवा आणि फर्मेंट झाल्यानंतर सकाळी गुलगुले बनवा, एकदम मस्त होतात. आणि आता हे आपण गूळ विरलेला हे गाळून घ्यायचंय, म्हणजे गुळामध्ये काही जर घाण असेल तर ती गाळणीमध्ये वरती राहील. आणि ह्याला छान मिक्स करून घ्यायचंय. माझ्या अशाच छान छान पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. मी मागच्या ईदला शीर खुर्मा कसा बनवायचा त्याची रेसिपी शेअर केलेली आहे.
ह्यामध्ये पाणी घालायचंय थोडं, पाव कप पाणी घेत थोडं थोडं घालायचंय. पाव कप घेतलेलं आहे मी. हे छान मिक्स करून घ्यायचंय. हाताने त्याला छान असं फेटून घ्यायचंय आपल्याला पाच मिनिटासाठी, म्हणजे गुलगुले आपले एकदम मऊसूद बनतात. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे गुलगुलेमध्ये. आम्ही लहान होतो तेव्हा मैत्रीण होती, ते तिच्या घरी आम्ही शिरखुर्मा आणि गुलगुले खाण्यासाठी जायचो. अशा पद्धतीने हे पीठ छान फेटून घ्यायचंय आपल्याला. मस्त असं हलकं पीठ होतं, त्यामुळे छान जाळी पडते गुलगुल्याला. तुम्ही गा-, God bhaji सुद्धा म्हणू शकता. आता छान पीठ मस्त झालंय. आता आपल्याला गुलगुले बनवून घ्यायचे, तेल तापवून घ्यायचे. जास्त कडकडीत तेल नाही तापवायचे, मीडियम तापवायचे आणि त्याचे गोल गोल आकारामध्ये आपल्याला असे भजी सोडायचे. तर आपण भज्याचं पीठ जसं बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला पीठ बनवायचे आणि आपल्याला हे लो फ्लेमवरतीच तळून घ्यायचे. तुम्हाला गुलगुले खा आवडतात की शिरखुर्मा हे कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्की सांगा. वा, मस्त फुगतायत, पाहू शकता. आपण सोडताना छोटे छोटे सोडायचे, म्हणजे मग ते नंतर फुगतात. गुळामुळे थोडासा डार्क कलर येतो. तळून झालेले आहेत, पाहू शकता. वा, मस्त झालेत.
अशा पद्धतीने आपल्याला सर्व तळून घ्यायचे. पाहू शकता किती सॉफ्ट झालेत गुलाबजामुन सारखे. वा, एकदम सॉफ्ट आणि जाळीदार बनलेले आहेत. तयार आहेत आपले God bhaji किंवा गुलगुले. हे पाहू शकता कशी मस्त जाळी पडली आतपर्यंत आणि एकदम असे आतमध्ये मोकळे जाळीजाळ झालेले आहेत. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.